नमस्कार, मी क्षितिजा ज्ञानदीप महाजन, चिपळूणमधून आलेले आहे. Umed ने हे जे स्टॉल लावलेले आहेत ते आमच्या आमच्यासारख्या नवीन बिझनेस करणाऱ्या महिलांसाठी आणि गावातून येऊन व पुढे जाण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महिलांसाठी हा खूप चांगला प्लॅटफॉर्म त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव दीपक मोरे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो आहे. umed abhiyan स्थापित स्वयंसहायता समूहातील सदस्यांनी उत्पादित वस्तू, त्यांची मांडणी व त्यांचे मनोगत आपण आजच्या भागात बघणार आहोत.
त्यांनी
हॅलो, मी नेहा जाधव. अ, मी रत्नागिरीमधून कुवारबावमधून नाचणी प्रभागातून अ, आलेले आहे.
कृपया बसून घ्या, आपण सुरू करतोय. मी
माझ्याकडे हँडलूम साड्यांचं कलेक्शन असतं आणि इथे सरस प्रदर्शनामध्ये मला अ, या एक्झिबिशनमध्ये खूपच छान रिस्पॉन्स मिळाला आहे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्या म्हणून ग्रुप सॉरी ग्रामपंचायत गणपतीपुळेच्या सरपंच मॅडम.
सो M S R L एमचे त्याबद्दल खूप खूप आभार. Thank you.
अ, नमस्कार, मी अमित जोशी. मी जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांचं जे जिल्हास्तरीय सरस आणि विभागीय सरस हे संयुक्तरित्या गेले पंचवीस तारखेपासून नाताळच्या सुट्टीनिमित्ताने पार पाडत आहे. आणि ह्या अ, सरसमध्ये मी स्वतः आयोजक टीममध्ये असल्यामुळे खूप जवळून या सरसची तयारी आणि ह्या पूर्ण सरसमधला जो अ, महिलांचं यश आहे, महिलांनी केलेली मेहनत आहे, ते खूप जवळून बघितलेलं आहे. एकूण पंच्याहत्तर स्टॉल आहेत, त्याच्यापैकी विक्रीचे स्टॉल आहेत आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. सोळा स्टॉल खाद्यपदार्थांचे आहेत, ज्याच्यामध्ये नाश्ता, जेवण अशा पद्धतीचे आहेत. महिला पहिल्यांदा ह्या गणपतीपुळे क्षेत्रात अ, आलेल्या आहेत आणि ह्या सरसमध्ये सहभागी झालेल्या आहेत. तर त्यांनी ज्या महिला घरी किरकोळ अ, पद्धतीने जेवण करत होत्या त्या हॉटेल पद्धतीने इथे करतायत. पहिलाच त्यांचा अनुभव आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी जेवण आणि एकदम रुचकर पदार्थ इथे लोकांना खाऊ घातले. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हॉटेलचं फील येईल किंवा बाहेरचं विकतचं खाणं येईल असं नाही. एकदम घरगुती पद्धतीने सकस पोषक पद्धतीचा आहार, अगदी अ, फूड मूल्यवर्धित का खाद्य आपण म्हणू शकतो त्याला, ज्याच्यामध्ये मोदक आहेत, अगदी तुपात साधूक तुपातले मोदक, पुरणपोळी, झुणका भाकर, त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचे तळणीचे पदार्थ नव्हते, जेवण आहे, पालेभाजी होती, नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी आणि वेगवेगळ्या प्र प्रकारचे नवनवीन खाद्य जे ग्रामीण आपल्या कोकणामध्ये बघायला मिळतात, खायला चाखायला मिळतात, असे पदार्थ या महिलांनी आपल्या इथे पाच दिवस खाऊ घातलेले आहे. आम्ही पाचही दिवस इथे खा खाण्याचा आणि ह्या पूर्ण खाद्याचा अनुभव घेतला, चव चाखली आणि तृप्त आहोत. जी चव आम्ही इतर बाहेर कुठेही खाता आली नाही, जी घरात आम्ही खायचो त्या त्याच पद्धतीने आम्हाला इथे जेवण वाटलं. सर्व पर्यटक खुश आहेत, सर्व पर्यटकांना आनंद आहे. खूप चांगल्या पद्धतीने इथे विक्री मोठ्या प्रमाणात झाली, मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी भेट दिलेली आहे आणि सर्व महिला आज खुश आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, राधापूरमधून आलेला हा कोदोली प्रभागाचा एक प्रभाग आहे. तर ते आत्ता समारोपाच्या कार्यक्रमाकडे आहेत आणि त्यांचा हिशोबाचं काम चालू आहे. चेहऱ्यावर त्यांचा आनंद दिसतोय तुम्हाला की पाच दिवसामध्ये जी आपण मेहनत घेतली की आत्ता त्याची मेहनतीचं फळ काय असेल, तर त्यांचा हिशोब चालू आहे की किती कमाई झाली वगैरे किंवा किती शिल्लक सामान आहे त्याचा आढावा घेत आहेत. असं तुम्ही प्रत्येक स्टॉलवरती बघितलात तर दिसेल इथे. इथे राधापूरच्याच मयुरी पेडणेकर आहेत, ज्यांनी पूर्ण महोत्सव झुणका भाकर या एका ब्रँडवरती गाजवलेला आहे. बरेचसे पर्यटक वारंवार येत होते जे खाऊन गेले ते, आणि खूप चांगले त्यांनी सेवा लोकांना दिलेल्या आहे. पुढच्या वर्षी आणि याच्याही पुढच्या वर्षी दरवर्षी हा महोत्सव भरतो नाताळच्या या निमित्ताने. तुम्ही याच्या आधी कधी आला नसाल आणि तुमचं गणपतीपुळ्यात यायचं नियोजन असेल आणि ह्या सीझनला जर तुम्ही आलात तर नक्कीच गणपतीपुळ्यामध्ये अशा महोत्सवाला भेट द्या. आम्ही दरवर्षी तुमच्या सेवेसाठी इथे असणार आहोत. तुम्ही या, आम्हाला भेटा, आम्ही आमच्या पद्धतीने योग्य सेवा तुमची नक्की करू. यासाठी तुम्हाला विशेष निमंत्रण करतो. धन्यवाद.
जय.
नमस्कार, माझं नाव अनुजा अनिल सावंत. मी जीवनज्योती प्रभाग संघ वाटतमधून या सरस या कार्यक्रमासाठी इथे आमचा ओमकार महिला स्वयंसहायता समूहातून मी इथे आलेली आहे. इथे सरसमध्ये खूप वेगवेगळ्या ठिकाणून, अगदी विभागीय सरस आहे, इथे वेगवेगळ्या ठिकाणाहून सर्व आलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे चवी सगळीकडे आहेत. आम्ही त्या सगळ्या लोकांना देतोय. त्या त्यामुळे पर्यटक जे इथे आलेले होते त्यांचा जो आम्हाला रिस्पॉन्स होता तो खूप इतका सुंदर मिळालेला आहे की त्यांनी प्रत्येक पदार्थाची जी चव घेतली आहे आणि प्रत्येकाचा त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि याच्यातूनच आम्हाला शिकायला मिळतं आहे. इतर स्टॉल आहेत आजूबाजूला, त्यांच्याकडूनही आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. म्हणजे आमची प्रगती ह्या सरसमधूनच होणार आहे खरं म्हणाल तर. म्हणजे आम्हाला हा प्लॅटफॉर्म खूप छान मिळालेला आहे आणि असंच आम्ही आमची प्रगती करत राहू. Thank you. बोलू.
बोला बोला.
आम्हाला या अ- अभियान म्हणजे आमचं हे उमेद अभियानाकडून आम्हाला हा जो प्लॅटफॉर्म ओपन करून दिला आहे त्याबद्दल मी अभियानाचे खूप खूप आभार मानते.
नमस्कार, अ, मी अ, लांजा तालुक्यातून आले, अ, फेरवसे गाव गुरवाडी. माझं नाव प्रतीक्षा प्रकाश गुरव, स्वयंभू बचत गट. तर माझा जेवणाचा स्टॉल आहे.
नमस्कार, माझे नाव स्वरा स्वप्नील पांचाळ, राहणार वडवली, तालुका राजापूर. माझ्या प्र प्रभागाचं नाव आहे आदर्श प्रभाग संघ ओनी. मी इथे सरस महोत्सवला आले. पाच दिवस आम्ही इथे झुणका भाकर केंद्र तसेच थालीपीठ वगैरे अशा पदार्थ आम्ही आणले होते. आम्हाला इथे येऊन चांगलं वाटलं, नवीन अनुभव आला. आणखीन पाककृती स्पर्धेमध्ये भाग घेतला, तिथेही आम्हाला बक्षीस मिळालं. खूप छान वाटलं, शिकायला पण खूप छान मिळालं. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. मी अ, साक्षी संजय कळंबटे. मी कोकण रत्न प्रभाग संघ मिरजोळे याचे प्रभाग संघ व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. आमचा मिरजो मिरजोळे प्रभागातून अ, जेवणाचा स्टॉल आलेला आहे गणपतीपुळे सरसला. तर अ, इथे आम्हाला अशा अ, अनुभव आला आहे की अ, खूप महिलांना अ, हे आहे अ, व्यवसाय करण्यासाठी की वेगवेगळे पर्यटक येतात. अ, असं कोकणी पदार्थ खायला खूप इच्छुक असतात. त्याच्यासाठी आमच्या स्टॉलवर स्टॉलवर ज्या महिला आहेत त्यांनी मोदक, पुरणपोळ्या, परत जेवणाची थाळी, नाचण्याची भाकरी, मिक्स पिठाची भाकरी, ला आवळ, परत तांदळाची भाकरी तांदळाची भाकरी असे पदार्थ आमच्या महिलांनी ठेवले आहेत. आणि लोक हे कोकणी पदार्थ खायला खूप इच्छुक आहे आणि आवडीने खातात ते पदार्थ आणि त्याला खूप मागणी आहे. म्हणजे आमच्या महिलांना बसायला बसायला मिळत नाही, जेवायला मिळत नाही. आज दिवसभर बघा, आज त्या दिवसभर दोन दिवस जेवलेल्या नाही आहेत. दुपारचं त्यांना जेवणच नाही, एवढी गर्दी असते. आणि या रत्न गणपतीपुळे महोत्सवामुळे आमच्या महिलांना खूप उत्साह निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे इथल्या जे आयोजक आहेत त्यांचे आम्ही धन्यवाद.
अ, खूप छान प्रकारची मेजवानी अ, या पाच दिवसात आम्हाला खा चाखायला मिळाली. आता वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथं होते, त्याच्यामध्ये उकडीचे मोदकपासून पुरणपोळी, नंतर शाकाहारीमध्ये उत्तम उत्तम जे पदार्थ होते ते आम्हाला या पाच दिवसामध्ये इथे चाखायला मिळाले. आणि सोळा प्र सोळा स्टॉल होते इथे. प्रत्येक स्टॉलची एक वेगळी चव असायची. तर त्यानुसार रोज रोज नवीन नवीन काहीतरी पदार्थ आम्ही इथे चाखले. खूप छान एक ग्रामीण चव म्हणता ती ग्रामीण चव इथं आम्हाला चाखायला मिळाली.
नमस्कार, मी क्षितिजा ज्ञानदीप महाजन, हे चिपळूणमधून आलेले आहे. Umed अ, ने हे जे स्टॉल लावलेले आहेत ते आमच्या आमच्यासारख्या नवीन बिझनेस करणाऱ्या महिलांसाठी आणि गावातून येऊन व पुढे जाण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महिलांसाठी हा खूप चांगला प्लॅटफॉर्म त्यांनी दिलेला आहे. त्याबद्दल मी आधी सगळ्यात त्यांचे खूप खूप सारे आभार मानते. मी इकडे फूड स्टॉल लावला होता आणि अ, मला या फूड इंडस्ट्रीमध्ये खूप काही चांगलं करण्याची खूप इच्छा होती आणि काहीतरी शिकावं म्हणून मी या स्टॉलला आले. तर इथे मला खूप छान सर्व्हिस आणि सगळं छान मिळालं. खूप छान अनुभव मिळाला की फूड स्टॉलमध्ये आपल्याला काय केलं पाहिजे, काय काय अरेंजमेंट केल्या पाहिजेत, कशा पद्धतीने चालवलं पाहिजे आणि अ, पुढे एक महिला घरातून बाहेर पडून पुढे जाऊन स्वतःचा बिझनेस सेटल करण्यासाठी तिला जे उमेद प्र जो सपोर्ट करतोय आणि जे जे प्लॅटफॉर्म पाहिजे त्या पद्धतीचे प्लॅटफॉर्म जे तिला मिळतात, त्याबद्दल उमेदचे फार फार आभार.